नमस्कार मित्रांनो, मी शिवराज कोटी, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओ जर पाहिलं नसेल तर ते चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आजचा आपला विषय आहे की जे बिटल क्रॉस शेळ्या असतात ते किती करडं देतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आमच्याकडे जे शेळ्या आहेत ते जवळपास 25 एक शेळ्या आहेत. त्यामध्ये काही बिटल क्रॉस आहेत, काही गावरान शेळ्या आहेत. हे पाहत असेल तुम्ही, काही गावरान शेळ्या, काही बिटल क्रॉस शेळ्या तुम्हाला दिसत असेल. आमच्याकडे दोन्ही जातीच्या शेळ्या आहेत मित्रांनो, काही गावरान शेळ्या आहेत आणि काही बिटल क्रॉस शेळ्या आहेत. आता बिटल क्रॉस म्हणजे काय नेमकं काही जणांना माहीत नसतं, ते सांगणं अतिशय गरजेचं आहे. बिटल क्रॉस म्हणजे आपल्या जे गावरान शेळ्या आहेत त्या गावरान शेळीला बिटल बोकड जे असते, प्युअर बिटल, ते बिटल बोकड गावरान शेळीला क्रॉस केल्यानंतरनं जे करडू मिळतंय ते करडू म्हणजे बिटल क्रॉस शेळी. हे आपण जे पाहत आहेत आता व्हिडिओमध्ये जे दिसत आहे, ही जी शेळी आहे ही गावरान शेळीला बिटल क्रॉस शेळी, बिटल बोकडाने क्रॉस केल्यानंतरनं जे शेळी मिळाली होती, जी करडू मिळाली होती ती करडू आहे. तर मित्रांनो, अशा ज्या शेळ्या आहेत आपल्याकडे बऱ्याचशा शेळ्या आहेत की बिटल बोकड आणि गावरान शेळीला बिटल बोकड क्रॉस केलेले. तर या शेळ्या किती कडं देतात? तर मित्रांनो, ही जी शेळी आहे ही शेळी आता एक दोन वेळा दोन दोन कडं दिली होती, आता या वेताला 3 कडं दिलेलं आहे. याची शॉर्ट व्हिडिओ मी 3 कडं दिलेले आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. शॉर्ट व्हिडिओ, दोन शॉर्ट व्हिडिओ, 2 ते 3 शॉर्ट व्हिडिओ असे आहेत जे करडं दिली होती, 3 करडं दिलेले आहे. अशा जे इतर पण जे शेळ्या आहेत ते आपल्याकडचे 2 आणि 3 करडं देतात, जे बिटल क्रॉस शेळ्या आहेत ते. आणि करडंसुद्धा एकदम मोठ्या असतात आणि मोठ्या कडं असल्यामुळे त्याची विक्री पण लवकर होतं आणि जास्त किंमत मिळते. तर मित्रांनो, सांगायचे इतकंच आहे की आपल्याकडे जे माझे जे कॉन्टॅक्टमध्ये आहेत ते 2-4 बिटल शेळ्यामध्ये काम करणारे माझे मित्र आहेत, त्यांनी प्युअर बिटल लाईनमध्ये काम करतात आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जे बिटल शेळ्या असतात ते साधारणतः 70% हे एकच करडू देतात आणि 30% 2 करडू देण्याचे प्रमाण असते. म्हणजे 10 जर शेळ्या असतील त्यांच्यामध्ये जवळपास एक 7 एक शेळ्या एक एक करड देतील आणि त्याच्यामधले एक 3-4 जे शेळ्या असतील ते 2 करडं देतील. तर मित्रांनो, त्यापेक्षा आपण जर बिटल क्रॉस शेळ्या पाळलो तर आपल्याला 2 करडं देण्याचे प्रमाणसुद्धा जास्त आहे. म्हणजे 70% हे 2 करडं देतील आणि 30 ते 30% हे 1 करडं देतील. काही शेळ्या याच्यामध्ये सुद्धा 1 करडं देतात आणि जास्तीत जास्त शेळ्या हे 2 करडं देतात आणि काही शेळ्या तुमच्याकडचे जे शेळ्या आहे ही 3 करडं दिलेलं आहे. अशा पद्धतीने आपण बिटल क्रॉस गावरान शेळीमध्ये सुद्धा आपण काम करू शकतो. आता या शेळ्या कसं तयार करायच्या तर मित्रांनो, आपल्याकडचे जे गावरान शेळी असतात, गावरान शेळीमध्ये जे टॉप क्वालिटीचे असतात म्हणजे 2 ते 3 करडं देतात अशा शेळ्या निवडायच्या आणि प्युअर बिटल बोकड जे असते त्याला त्या प्युअर बिटल क्रॉस बिटल बोकडापासून त्या शेळ्यांना क्रॉस करायचा आणि त्याच्यातून जे करडं मिळतात ते करडं आपण पाळायचं. मग ते क्वालिटीचे करडं आपल्याला मिळतील आणि त्यांच्यापासून आपण उत्पादन घ्यायचं. आता याच्यामध्ये फायदे अनेक आहेत मित्रांनो. एक तर आपल्याला हे बिटल क्रॉस असल्यामुळे जे शेळ्या असतात ते मोठ्या राशीच्या असतात आणि 2-2 करडं देतात मित्रांनो. बाकी जे बिटल शेळी असतात ते 1 करडं देतं, पण या शेळ्या 2 करडं देतात. ही एक फायदा आहे मित्रांनो. एक तर मोठी मोठी राशीतली शेळी असते आणि 2 करडं देते. आणि तिसरी महत्त्वाची म्हणजे मित्रांनो, यांची किंमत कमी असते. जे प्युअर बिटल लाईनमधले जे शेळ्या असतात त्यांची किंमत हे प्रचंड आहे. काही शेळ्या 1 लाखापर्यंत आहेत, 70,000, 60,000, 50,000, 50,000 वरतीच प्युअर बिटलमधले शेळ्या आपल्याला मिळतील. परंतु या ज्या बिटल क्रॉस शेळ्या असतील या 20,000च्या आसपास आपल्याला मिळून जातील. त्यापेक्षा सोपी उपाय म्हणजे आपल्याकडे जे शेळ्या असतात, गावरान शेळ्या असतात, त्या गावरान शेळीला एखादा बिटल बोकड आपण विकत घ्यायचा आणि त्या बिटल बोकडापासून आपल्या गावरान शेळींना क्रॉस करायचा, किंवा ज्यांच्याकडे बिटल बोकड असतील त्यांच्याकडे त्या शेळ्या न्यायच्या, क्रॉस करून आणायच्या आणि त्याच्यापासून जे करडं मिळतात तेच बिटल क्रॉस शेळ्या असतात आणि ते आपण पाळायच्या. पुढे त्याच्यापासून जे उत्पादन मिळतं ते चांगल्या पद्धतीने मिळत असते मित्रांनो. अशा पद्धतीने आपण बिटल क्रॉस शेळ्यामध्ये सुद्धा काम करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.